नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरकुल योजनेच्या अंतर्गत 2025मध्ये आपल्याला आपल्या हक्काचं घर मिळवण्यासाठी लाभ कसा मिळणार आहे याच्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर मंडळी, ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया चालू झालेली असून घरकुल योजनेच्या माध्यमातून आता आपल्याला लाभ मिळायला सुरुवात होणार आहे. केंद्र सरकारने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पंतप्रधान आवास योजना सुरू केली आहे. याचा उद्देश आहे की प्रत्येक कुटुंबाला स्वतःचे घर मिळवून मिळावे किंवा मिळवून देणे. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील गरजू नागरिकांना 1.5 लाखपर्यंतची आर्थिक मदत केली जाते, जी की पूर्वी 1,30,000 होती. आता घरकुल योजना 2025 अंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली असून त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. घरकुल योजना 2025 म्हणजे काय किंवा नेमकी काय ही सर्वात प्रथम आपण पाहूया. ही योजना 1 एप्रिल 2016 रोजी सुरू करण्यात आली होती आणि विशेष म्हणजे ग्रामीण भागातील कुटुंबासाठी ज्यांच्याकडे स्वतःचे पक्के घर नाही त्या लोकांना या योजनेच्या अंतर्गत सरकारतर्फे अर्थसहाय्य केलं जाणार आहे. त्यामुळे आता गरजू आणि गरीब लोकांना स्वतःचे हक्काचे घर मिळण्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे. आता या योजनेसाठी अर्ज करत असताना सर्वात प्रथम या योजनेसाठी पात्रताचे निकष किंवा पात्रता काय आहे, तर या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी खालील अटी पूर्ण करणं आवश्यक आहे. सर्वात प्रथम अर्जदार हा भारताचा नागरिक असावा, त्याच्याकडे स्वतःचे पक्के घर नसावे. अर्ज करत असताना आपल्याकडे स्वतःचे पक्के घर नसावे ही सर्वात महत्त्वाची अट आहे. त्याचबरोबर अर्जदाराचे वय 18 वर्षापेक्षा जास्त असावे. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न 3 ते 6 लाखाच्या दरम्यान असावे. अर्जदाराचे नाव राशन कार्ड किंवा BPL यादीत असणे गरजेचं आहे. अर्जदाराकडे मतदान card, Aadhaar card, PAN card, driving licence यासारखे वैध ओळखपत्र असणे सुद्धा आवश्यक आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आता घरकुल योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आवश्यक डॉक्युमेंटसुद्धा आपण पाहूया. अर्ज करण्यासाठी खालील आवश्यक डॉक्युमेंट आहेत: आधार कार्ड, बँक खात्याचा तपशील, निवासी प्रमाणपत्र किंवा रहिवासी दाखला, जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, जॉब कार्ड किंवा जॉब कार्ड नंबर असेल तर, स्वच्छ भारत मिशन SBM नोंदणी क्रमांक, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट आकाराचे फोटो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरकुल योजना 2025साठी अर्ज कसा करावा, तर अर्ज करण्यासाठी आपण सर्वात प्रथम PM याच्या वेबसाईटला जायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथं डेटा एंट्री ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तिथं बघितलं तर आपल्या इथं ऑप्शन दिसून येतो की आवास सॉफ्ट हा ऑप्शन दिसतो. या डेटा एंट्री, रिपोर्ट, FTO दिसून येतं आपल्याला. तर इथं डेटा एंट्रीवर आपल्याला क्लिक करायचं आहे.
डेटा एंट्रीवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं MIS data entry दिसते, PM scheme E ticket दिसते आणि FTO data entry verify mobile photo किंवा डेटा एंट्री फॉर AOS दिसतो आपल्याला. तर इथं आपल्याला माहिती भरायची आहे. सर्वात प्रथम माहिती भरत असताना इथं राज्य, जिल्हा निवडायचा आहे, कंटिन्यू बटनावर क्लिक करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. सर्वात प्रथम युजर ID, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन करा. वैयक्तिक माहिती करा, बँक माहिती भरा, जॉब कार्ड नंबर टाका आणि ब्लॉक कार्यालयाची माहिती आपल्याला द्यायची आहे. अशा प्रकारे हा अर्ज भरला जातो किंवा अर्ज भरण्यासाठी जवळच्या तुम्ही CSC केंद्राला सुद्धा मदत करू शकता, जेणेकरून आपल्याला अर्ज भरत असताना आपल्याकडून कोणत्याही चुका होणार नाहीत. घरकुल योजना 2025 हे ग्रामीण भागातील गरीब कुटुंबासाठी मोठे पाठबळ आहे. त्यामुळे ह्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर वरील सांगितलेली सर्व प्रक्रिया पाळणं किंवा फॉलो करणं आपल्यासाठी आवश्यक आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की घरकुल योजनेसाठी आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा आणि या योजनेसाठी लागणारी सर्व महत्त्वाची डॉक्युमेंट. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.